आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
काही जात्यावरच्या ओवी आणि काही जुनी गीतं, सासू सुनेंची गीतं ते आपल्याला बोलून दाखवतील. ऐकूयात नानींचं.
झाडाला करवत झाडाचा पाला गळे, झाडाचा पाला गळे, देहाला करवत कोणाला काय कळे, कोणाला काय कळे. पहिली माझी ओवी म्यात गाईली एकाला, म्यात गाईली एकाला. माझा ग नमस्कार दशरथाच्या लोकाला, दशरथाच्या लोकाला. चिमानी पाणी प्याली गौरी गबाई माझी, हिरकणी गजेवली, हिरकणी गजेवली. हे गलेव का ग परीस लेकी मैनाचे नवस, लेकी मैनाचे नवस. रत्नाकर बाळाला कन्यादानाची हाऊस, कन्यादानाची हाऊस. लेव लेकीच्या ग बापाचा शहाणपणा गेला वाया, शहाणपणा गेला वाया. रत्नाकर बाळ माझा पड सोयऱ्याच्या पाया, पड सोयऱ्याच्या पाया. एक दळण दळते जस हारण पळत, जस हारण पळत. माय मावलीच दूध कस मनगटी खेळत, कस मनगटी खेळत. एक काम मी करीते कशी वेळेच्या वेळेला, कशी वेळेच्या वेळेला. एक माय मावलीच्या होते गिरजाच्या शाळेला, होते गिरजाच्या शाळेला. एक नवसग केला माहूरच्या ग रेणुकेला, माहूरच्या रेणुकेला. एक बाळाचा नवस नार फोडिते ग तुला, नार फोडिते ग तुला.
एक बालाजीच्या दर्शनाला मी तर गेले होते काल, मी तर गेले होते काळ. एक नंते ग बाळ प्रसादी देले लाल, प्रसादी देले लाल. एक लक्ष्मी चलेन गोविंद गरायाला तो, गोविंद गरायाला तो. जडावाचा चंद्रहार सरी खाले शोभा देतो, सरी खाले शोभा देतो. एक उगाळी ती गंध, एक विसानी ती पाणी, एक विसानी ती पाणी. देव ग गोविंद दोन्ही नारीचा गोविंद, दोन्ही नारीचा गोविंद. एक दर्शनाला जाते एक पायरी चुकले, एक पायरी चुकले. दयाळ लक्ष्मीच्या हिच्या रूपाला दीपले, हिच्या रूपाला दीपले.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.